अपगावला आज माझा दौरा सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाणी करण्यासाठी मी आलोय अत्यंत दुखी आहे मी कि त्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पूरित आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे <coughs> सरकारने इथं पंचनामे करावेच लागतील त्याबद्दल काही दुमत नाहीये तुम्ही पैसे तर द्यावे लागतील त्याबद्दल तर दुमत नाहीये पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार मग अशी मी इथं आपलं उंचा होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून तिने मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी त्याला पैसे देईन स्वराज्य माध्यमात पैसे लगेच दिवस कर पोच करतील म्हंटल पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो नदी खोलीकरण असेल किंबहून अनेक वेगळे वेगळे मार्ग असतील पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे याचे सोडून आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाहीत आणि कृषी मंत्री इकडे याच सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत हे काय बरोबर आहे काही शोपटे काय महाराष्ट्राला सोप्टे काय कृषी मंत्री ना जरा या इकडं बघा परिस्थिती काय तिथं आता मी कुठल्या होतो मारले होते त्या इथल्या घरी पंधरा घर उद्ध्वस्त झाली घरच न राहिले नाहीत आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायची काय होणार आहे त्यांना दहा हजार रडत होते आता सगळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी येऊन राहिलो आणि दहा हजार रुपये काय होणार आहे आमचं आम्हाला भरकूल मिळणार आहे का ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनाला इथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही याच्या लक्ष घाला मी माधवराव देऊसकरांना सांगितलं शेवटी शेतकरी हा आपला केंद्र बिंदू आहे शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर मी एकदम म्हणजे काय माझ्या शब्द नाहीत कृषी मंत्र्यांवर तुम्ही